Hi friend, welcome back to my channel. आणि आम्ही आलोय मस्त एन्जॉय करायला, म्हणजेच की फिरायला. आणि आम्ही मस्त फुलटू धम्माल करणार आहे. तर म्हणलं पावसाचा निसर्ग आहे, मस्त पावसाळा चालू आहे, तर चला म्हणलं मस्त फिरून यावं. तर आम्ही आलेलो आहे हिंजवडी साईडला. हिंजवडी साईडला आम्ही आलोय फिरायला. मस्त म्हटलं चला फिरायला जाऊ आपण. तर आम्ही फिरायला आलेलो आहे आणि असे सुंदर असे घरं बघून, निसर्ग बघून आणि मस्त डोंगर दऱ्या बघून खूप मस्त वाटतं मला. आणि मी डोंगर दऱ्या असला ना की मला खूप आवडतं आणि मला एन्जॉय करायला पण मजा येते. तर मला निसर्ग वगैरे म्हणलं ना, मी म्हणजे म्हणतात ना निसर्गप्रेमी, तसंशी मी निसर्गप्रेमी आहे. मला निसर्ग खूप आवडतं, म्हणून जास्तीत जास्त माझे व्हिडिओ निसर्गामध्येच असतात. तर आम्ही आलो इथे आणि बघतो तर काय मस्त सुंदर असं धरण दिसलं आम्हाला. आणि धरण पण कसं एकदम डोंगराला धरूनच धरण होतं. तर म्हटलं चला आपण पण मस्त जाऊ तिथं, फोटो वगैरे काढू. तर आला जोरदार पाऊस. पाऊस आल्यामुळे आम्ही सगळी साईडला येऊन थांबलो. भरपूर लोकं पण होते, ते पण येऊन थांबले साईडला. मग नंतर पाऊस गेल्यानंतर चला म्हटलं आता आपण शूट करू. बोटिंग वगैरे मस्त आहे, तुम्ही एन्जॉय करायला इथे येऊ शकता, मस्त फिरू शकता आणि लहान मुलांना वगैरे फिरवू शकता मस्त बोटिंगमध्ये. तर आम्ही आलो आणि इथं शूटिंग चालू झाली माझी. म्हटलं चला व्हिडिओ काढू, मस्त फोटो वगैरे काढू आणि एन्जॉय करू. आणि एन्जॉय करता करता म्हटलं चला आता मला भूक पण लागली होती, पण तिथं आजूबाजूला काही नव्हतं खाण्यासारखं. मका वगैरे होतं, मस्त भाजून ठेवतात तिथं. तर पण ते मका मला जास्त आवडत नाही. आवडतं म्हणजे एवढं नाही आवडत, पण एखाद मी खाते मकाचं. तर हे बघा भरपूर लोकं आले शूटिंग करायसाठी. आणि म्हटलं चला आपण अजून थोडं पुढं जाऊ, थोडं पुढं जाऊ, थोडं पुढं जाऊ करता करता आम्ही खूप पुढं आलो फिरत फिरत. तर खूप लांबपर्यंत धरण होतं ते, म्हणून आम्ही म्हटलं चला अजून आपण पुढं बघू. तर पुढं बघितलं तर अजून इथं कसं आहे, दोन ते स्पॉट आहेत, स्पॉट बनवलेले 2-3. तर तिथं मस्त बोटिंग वगैरे ठेवतात मुलांना खेळायला वगैरे. आणि हॉटेल वगैरे पण भरपूर आहे तिथे. म्हणजे हॉटेल वगैरे पण म्हणजे कंटिन्यू आहे, चालू आहे. खाणं पिणं पण आहे तिथं. पुढं गेल्यानंतर ना आम्हाला दिसलं, कारण मागच्या साईडला आम्ही गेलो होतो तिथं धरणापाशी, तर तिथं काहीच नव्हतं. अजून तरी 3 किलोमीटर पुढं आलं ना तर भरपूर अशी हॉटेल दिसली आहे, खाणं पिणं दिसलं तिथं. मग आम्ही म्हटलं चला आता आपण रिटर्न आता घरी जाऊ आणि जाता जाता काहीतरी खाऊ असा विचार केला होता. तर मिस्टर म्हणले थोडं पुढं जाऊ आपण, अजून तिथं काय बघू. तर तिथं बघितलं तर मस्त असं सुंदरसं निसर्ग असं भारी बनवलेलं होतं, म्हणजे झाडं वगैरे आणि कंपाऊंड टाकलं होतं, मोठं हॉटेल होतं तिथं.
ते पण बघितलं. म्हटलं चला आता आपण घरी जाऊ. मग आम्ही असं घरी आलो आणि मला लागली होती भूक, त्याच्यामुळे म्हटलं चला काहीतरी खाऊ. तर आम्ही मस्तपैकी हॉटेलमध्ये गेलो, इराणी चहा घेतला आणि घेतला बंद मस्का. तर बंद मस्कामध्ये पण खूप मस्का भरला होता आणि खूप मोठं असं साईजनी मोठा पाव होता आणि एवढं छान वाटलं आम्हाला खायला. आणि गरमागरम चहा आणि त्याच्यामध्ये वल्ल झालं होतं, आम्ही भिजलो होतो. तर असं बंद मस्का चहा एन्जॉय केला आम्ही. मिस्टर आणि मी दोघं मस्त बन मस्का खाल्ला. आणि असं आमचा ब्लॉग इथंच संपणार आहे, कारण आता आम्ही चाललो घरी. तर सगळ्यांना टाटा बाय. असंच माझ्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata bye.